नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? चला तर आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवूया. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा चिरून घेतल्या, शेंगदाण्याचा कूट पण तयार केला, लसूण जिऱ्याची पेस्ट तयार करून घेतली. आता एका कढईमध्ये थोडं तेल घालायचं आहे, लसूण जिऱ्याची पेस्ट घालायची, छान अशी परतवून घ्यायची. त्यामध्ये सगळे मसाले ॲड करायचे, तिखट, हळद, धने पावडर, चवीपुरतं मीठ. आणि आता यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला टोमॅटो पण घालू शकता, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी नाही घातला. आता यामध्ये मी स्वच्छ धुतलेल्या शेंगा घालायच्या आहे, शेंगदाण्याचा कूट पण ॲड केला, थोडं पाणी घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये 5-7 मिनटं या शेंगा शिजू द्यायच्या. थोडा गरम मसाला पण ॲड करायचा आहे, यांनी चव खूप छान येते. आणि आता शिजण्याकरिता पाणी घालायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं मंद आचेवर ही भाजी शिजू द्यायची. या शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीराला फार पोषक असतात, यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आठवड्यातून एकदा ही भाजी नक्की करा. आणि इकडे मी गरमागरम पोळ्या पण करून घेतल्या. असे आहे हे आजचे आपले जेवण.